नवनिर्वाचित महापौर वंदना मगरे यांनी मानले पक्षश्रेष्ठींचे आभार. जालना शहरातील प्रत्येक नागरिकाला मूलभूत गरजा पुरविण्याची आता माझी जबाबदारी. शहराचा सर्वांगीण विकास करेल. आज जालना महापालिकेचा प्रथम महापौर पदाची निवड प्रक्रिया पार पडली. यावेळी बिनविरोध भारतीय जनता पार्टीच्या वंदना मगरे यांची महापौरपदी निवड करण्यात आली, तर उपमहापौरपदी राजेश राऊत यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल महापौर वंदना मगरे यांनी पक्षश्रेष्ठींचे आभार मानले असून शहरातील नागरी समस्या सोडविण्यासाठी महापालिका नक्कीच योग्य त्या उपाययोजना करेल व नागरिकांना सर्व सुखसुविधा देईल, असे म्हणत त्यांनी पक्षश्रेष्ठींचे आभार मानले.
सर्वप्रथम सर्व बीजेपीचे वरिष्ठांचे मी आभार मानते. मला जालन्यातील महानगरपालिका महापौर पदाचा त्यांनी जो बहुमान दिला, त्यांचे मी आभार आहे. पहिल्यांदा त्यांचे आभार मी व्यक्त करते. सन्माननीय श्री रावसाहेब पाटील दानवे, लोणीकर साहेब, कैलासश्री गोरंट्याल आणि आबा दानवे या पक्षश्रेष्ठींनी मला जो बहुमान दिला, त्या बहुमानाला मी चांगल्यारीत्या जालन्याचा विकास करेल. ड्रेनेज, स्वच्छता, रस्ते आणि सर्व पाणी प्रश्न, नागरिक समस्या यावर सर्वांनी माझ्या परीने सर्व जे काही होईल ते 100% एकदम चांगलं काम करेल व त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. आभार.